दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. दिंडोरी तालुक्यातील पालखेड धरण परिसरातील नागरिकांना शनिवार दिनांक पंचवीस रोजी पालखेड पाटबंधारे उपविभागीय अधिकारी विभागाकडून नुकताच सावधानतेचा इशारा देण्यात आलाय. दिंडोरी तालुक्यात गेल्या दोन ते तीन दिवसापासून होत असणाऱ्या पावसामुळे पालखेड धरण परिचलन सूचीनुसार व धरणातील पाणी साठ्यातील होणारी झपाट्याने वाढ तसेच पावसामुळे येणारा येवा बघता जलसंपदा विभागाच्या वरिष्ठ पातळीवर निर्णय होऊन सकाळी पालखेड धरणातून कादवा नदीमध्ये पूर पाणी विसर्ग प्रवाहित करावा लागणार असल्याने पुढील कालावधीत धरणामधील आवक बघून टप्प्याटप्प्याने विसर्ग वाढवावा लागणार आहे. त्यामुळे कादवा नदीकाठच्या नागरिकांनी व संबंधित शासकीय यंत्रणांनी याबाबत दक्षता घेण्याचे आवाहन उपविभागीय अधिकारी पालखेड बंधारा उपविभाग पिंपळगाव बसवंत यांनी केले आहे. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.